शिरा म्हटलं म्हणजे दोन प्रकारचे शिरा बनवले जातात. एक म्हणजे साखर घालून आणि दुसरा म्हणजेच गूळ घालून. या दोघींची रेसिपी जरी सेम असली तरी मात्र चव जी आहे तर ती अतिशय वेगळी लागते. गुळाच्या शिरेची चव जी आहे तर ज्या प्रकारे मुंगाच्या डाळचा हलवा लागतो ना, अगदी थोडीशी त्या प्रकारची तरी टेस्ट लागते. ज्यांना कोणाला साखर घातलेला शिरा आवडत नसेल ना तर त्यांनी अशा प्रकारे गुळाचा शिरा करून बघा आणि थोडासा खाऊन बघा, चवीला अतिशय छान लागतो. चला तर मग छान अशी रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी ना एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा, कारण की जाड रव्याचा जर वापर केला ना तर तो खाताना थोडासा कचकच लागतो आणि तो खायला त्याची टेस्ट जी आहे तर तेवढी चांगली लागत नाही. त्यामुळे इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही एका वाटीने प्रमाण जे आहे तर ते मोजून घेऊ शकता. सुरुवातीला ज्यावेळेस आपण रवा भाजतो ना तर त्यावेळेस खूप जास्त तूप अग एकदम टाकायचं नाही, कारण की आपण सुरुवातीला कितीही तूप टाकलं ना तरी ते रवा जे आहे तर ते पूर्ण शोषून घेते. त्याच्यामुळे सुरुवातीला मी इथं दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. हे छान गरम झालं की त्यामध्ये आपण जो रवा घेतलेला होता तर तो बारीक रवा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. रवा एका साईडला भाजला जातोय तोपर्यंत आपण एका साईडला एक कडकडीत असं गरम पाणी करून घ्यायचं आहे, कारण की शक्यतो गरम पाण्याचाच आपण शिऱ्यामध्ये किंवा उपम्यामध्ये वापर करतो, म्हणजे शिरा उपमा छान तयार होतो, नाहीतर मग त्याची अजिबात चव लागत नाही. तरी तर पाणीसुद्धा आपलं छान असं एका साईडला उकळतं आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला रवासुद्धा छान भाजून घेऊ. रवा ना अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. बरेचसे जणं काय करतात की तूप न टाकता थोडासा म्हणजेच ऐंशी टक्के रवा छान असा फक्त कढईमध्ये भाजून घेतात आणि वीस टक्के रवा जो आहे ना तर तो तुपामध्ये भाजतात, म्हणजेच तूप टाकून परत कढईमध्ये. पण ही प्रोसेस जी आहे ना तर ती थोडी टाईम टेकिंग असते, कारण की मग परत परत सारखं सारखं काढा टाका. त्यामुळे जर तुमच्याकडे टाईम असेल ना तर डायरेक्ट असं तुपामध्ये सुद्धा तुम्ही अगदी मंद गॅसवरती भाजून घेऊ शकता, किंवा मग एकदा सगळा रवा भाजून ठेवायचा की तेव्हा जेव्हा केव्हा आपल्याला रवा किंवा उपमा बनवायचा असेल त्यावेळेस अगदी झटपटसुद्धा तसा रवा किंवा शिरा असं तयार होतो आणि चवीला तोसुद्धा खूप छान लागतो. तर इथं बघू शकता अगदी मंद गॅसवरती ना रवा जो आहे तर तो भाजून घेते. सतत हलवत राहायचा, नाहीतर मग काय होतं खालच्या साईडला जे आहे तर रवा लागायला लागतो. रवा आपला जेव्हा थोडासा भाजला जात असेल ना तर त्यावेळेस ना एक वेगळा स्मेल येतो, तर तो स्मेल ना खूप छान येतो. आणि आता इथे तुम्हाला वाटत असेल की तूप खूप कमी झालेलं आहे, पण तूप आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला संपूर्ण शिरा तयार होतो ना तर त्यावेळेस आपल्याला तूप त्यामध्ये वरतून घालायचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण एखाद्या शिऱ्यामध्ये एकदम छान असं वरतून तूप टाकतो ना तर त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप छान अशी लागते. तर इथं बघू शकता सात ते आठ मिनिटांनंतर रवा अगदी मंद गॅसवरती आपला छान असा भाजून तयार झालेला आहे. आणि हो, जेव्हा आपण पाणी उकळायला ठेवलेलं होतं ना तर त्यामध्ये तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण जर पाण्याचं माहीत असेल ना तर तुम्ही त्यामध्ये गूळसुद्धा विरघळायला टाकू शकतात किंवा मग जर तुम्हाला तसा अंदाज येत नसेल तर तुम्ही अगदी आपण ज्या प्रकारे साखर टाकतो त्या प्रकारेच यामध्ये टाकू शकता. तर इथं पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं होतं आणि रवासुद्धा छान भाजला गेला आहे. तर यामध्ये हळूहळू करून एकदम पाणी ओतायचं नाही, ज्या प्रकारे आपल्याला अंदाज घेत घेत यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजेच रवा किती प्रमाणामध्ये आपलं पाणी शोषून घेईल त्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एखाद्या वेळेस जर पाण्यामध्ये आपण गूळ घातला ना तर काय होतं की जे आपल्या गूळ घातलेलं पाणी असतं ना तर ते खूप जास्त होतं आणि मग ते शिल्लक राहते आणि मग ज्या गुळाची जी चव आहे ना तर ती इकडे कमीसुद्धा लागते. त्यामुळे आता इथे बघू शकता थोडासा अंदाज घेतला, दोन मिनटं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता हळूहळू करून यामध्ये पाणी घालून घेत आहे. खूप जास्त पाणी टाकलं ना तर रव्याची जी टेस्ट आहे ना तर ती खूप पातळ लागते आणि तो चवीला अजिबात चांगला लागत नाही. आता इथं ना ड्रायफ्रूट आहे जे बदाम, माझ्याकडे बदामच होते तर ते मी यामध्ये टाकून घेतले. तुमच्याकडे जे कुठले बदाम किंवा ड्रायफ्रूट असतील तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्हाला जर तुपात भाजून घ्यायचे असेल तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता किंवा असेच वरतून टाकले तरीसुद्धा ते छान लागतात. तर आता इथे ना एक ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला होता तेवढीच वाटी भरून आपल्याला किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे किंवा यापेक्षा ना तुम्ही थोडासा जास्त जरी घातला ना तरी चालेल, पण हे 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 जे प्रमाण आहे ना तर ह्या प्रमाणामध्ये गूळ जो आहे तर तो गोळाचं जे प्रमाण आहे तर ते एकदम नॉर्मल होतं, म्हणजे खूप जास्त गोडही नाही होत आणि खूप जास्त फिक्कं पण नाही लागत. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपला शिरा जो आहे तर तो तयार होतो. खरं तर ना पाण्यामध्ये जर आपण गूळ मिसळला आणि त्याला छान पातळ केलं ना तर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा ते जे आहे तर एवढी टाईम अजिबात लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. पण मग ते पाणी काही काही वेळेस वेस्ट जातं आणि मग त्या पाण्याचं करायचं काय असं सुद्धा आपल्याला प्रश्न पडतो. त्यामुळे हा बेस्ट एक ऑप्शन आहे की तुम्ही डायरेक्टली ज्या प्रकारे आपण साखर वगैरे घालतो ना अगदी त्याचप्रमाणे गूळसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. जर व्यवस्थित छान असा बारीक चिरला किंवा कट केला किंवा खिसणीवरती खिसून घेतला ना तर अजिबात काहीही प्रॉब्लेम येत नाही किंवा खडे वगैरे असतात किंवा काही असतं तर ते अजिबात राहत नाही. फक्त हो, खूप जास्त जर कडक गूळ असेल तर मग ते तसं होऊ शकतं. तर आता इथं ना हे व्यवस्थित छान असं परत मिक्स करून घेत आहे आणि इथं तुम्ही बघू शकता लगेचच जे आहे तर ते पूर्ण गूळ छान असा मिसळला आहे. अजिबात कुठेही आपल्याला गुळाचे खडे वगैरे काही दिसत नाही, कारण गूळ खूप नरम होता.
त्यामुळे गुळा लगेच मेल्ट झाला आणि छान असा आपला शिरा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता इथे शिरा तयार झाल्यानंतर काय करायचं, आपण सुरुवातीला दोन चमचे तूप टाकलं होतं, तर आता परत आपल्याला यामध्ये शिरा तयार झाल्यानंतर दोन चमचे तूप परत टाकायचं आहे. असं केल्याने काय होतं ना की शिऱ्याची जी चव आहे ना तर ती दुपटीने वाढते आणि शिरा चवीला खूप छान लागतो. कारण की जर तुम्ही रवा भाजताना कितीही तूप त्यामध्ये टाकलं तरी ते संपूर्ण त्याला ॲब्झॉर्ब करतं आणि त्याची जी टेस्ट आहे तर ती अजिबात लागत नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता की तूप टाकल्यानंतर किती छान असा आपला रवा किंवा शिरा तयार झालेला आहे. तर आम्ही तर मस्त शिरा आणि पोहे असा बेत केला होता. तुम्ही शिऱ्यासाठी फक्त शिरा करतात की दुसरं काही अजून त्यासोबत असतं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.